नमस्कार, मी ॲस्ट्रोलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचे Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. आज आपण एक खूप सुंदर अशा उपायाबद्दल जाणून घेणार आहोत, जो खूप सुंदर आहे, माझा खूप फेवरेट आहे आणि नक्कीच तुम्हालाही तो उपाय खूप आवडणार आहे याची गॅरंटी मला आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं सांगते ते म्हणजे पॉझिटिव्ह राहा, कायम पॉझिटिव्ह राहा. आपल्यामुळे समोरचा व्यक्तीही पॉझिटिव्ह झाला पाहिजे, इतकं पॉझिटिव्ह राहा. आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपण जेवढं जास्त पॉझिटिव्ह राहू ना तेवढं तुम्ही कोणतीही उपाय, कोणतीही टेक्निक करा ते फायदेशीर ठरणार आहे. पण जर तुम्ही पॉझिटिव्ह नाही राहिले तर तुम्ही कोणतीही टेक्निक करा ती कधीच तुमच्या आयुष्यामध्ये फायदेशीर ठरणार नाहीये. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा, मग तुम्ही कोणतीही टेक्निक करा. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. ही जी हा जो उपाय आहे, ह्या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर ह्या उपायासाठी आपल्याला फेदर लागणार आहे. फेदर म्हणजे पीस. आता पीस कोणता असावा, तर तुम्ही मोराचा जो पीस असतो ना तो घेऊ शकता किंवा इतर कोणत्याही पक्षाचा इतर कोणत्याही पक्षाचा पीस तुम्ही घेऊ शकता. पीस म्हणजे तुम्हाला समजलं का? तुम्हाला बघा मी स्क्रीनवर फोटो ऍड करते, अगदीच कोणता नाही मिळाला ना तर मोरपंख, मोरपंख जो असतो ना मोर पीस, तो तुम्ही घेऊ शकता. पण मार्केटमध्ये बघा दोन प्रकारचे मोर पीस मिळतात. एक डुप्लिकेट असतो, डुप्लिकेट म्हणजे फक्त त्याला रंग दिलेला असतो, आणि एक ओरिजिनल असतो. ओरिजिनल मोर पीस हा कायम तुम्हाला ज्या ठिकाणी बघा देवाचं सामान मिळतं ना त्या ठिकाणी कायम तुम्हाला ओरिजिनल मोरपीस मिळेल. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणावरूनच ओरिजिनल मोरपीस घ्या आणि आपल्याला ओरिजिनलच घ्यायचा आहे हे लक्षात ठेवा, डुप्लिकेट घ्यायचा नाहीये. मोरपीस घेतला. आता हा उपाय तुम्ही कधी करू शकता, तर तुम्ही कधीही करू शकता. उपाय आपल्याला सात दिवस करायचा आहे, सात दिवस करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय करायचा टाइम सेम पाहिजे. पहिल्या दिवशी तुम्ही दुपारी एक वाजता केला तर सातही दिवस दुपारी एक वाजताच उपाय करायचा. पहिल्या दिवशी सकाळी नऊ वाजता केला, सातही दिवस सकाळी नऊ वाजताच उपाय करायचा. टायमिंग चुकवायचा नाही, टायमिंग सेम पाहिजे. मोरपीस एकच आहे, त्या एकाच मोरपिसावर आपल्याला सात दिवस करायचा आहे उपाय. त्याचबरोबर तुमचे इंटेन्शन सेम पाहिजे, तुमची पॉझिटिव्हिटी सेम पाहिजे आणि एकाच गोष्टीकडे फोकस पाहिजे. आज वाटतं ही इच्छा पूर्ण व्हावी ती इच्छा मागितली, उद्या वाटलं ही नको ती पाहिजे, तर असं चालणार नाही. एकच इच्छा फिक्स करून घ्या. तुम्ही दोन दिवस लेट उपाय करा पण आधी इच्छा फिक्स करा. म्हणजे काय तर आयुष्यामध्ये क्लिअरिटी असणं खूप महत्वाचं आहे. चला तर मग इच्छा फिक्स झाली असं आपण समजूया आणि आता उपायाला सुरुवात करूया. उपाय कर कधी करायचा तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, त्याला कोणताही फिक्स टायमिंग नाहीये. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जी वेळ सात दिवस ऍडजस्ट होईल अशी एक वेळ ठरवून घ्या. आता वेळ ठरवल्यानंतर काय करायचंय, तो जो मोरपीस आपण घेतलेला आहे तो आपल्याला असं आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. असे दोन हात करायचे आणि मोरपीस आपल्या हातामध्ये घ्यायचा. त्या मोरपिसाकडे बघून आपल्याला आपली इच्छा सांगायची आहे. इच्छा ही प्रेझेंट टेन्समध्ये असावी, त्याचबरोबर ती पॉझिटिव्ह वर्ड्समध्ये असावी आणि महत्त्वाचं म्हणजे आपले इमोशन्स त्यासोबत अटॅच झालेले असावी.
या तीन गोष्टीचं भान ठेवून आपल्याला आपली एक इच्छा, आपली जी काही इच्छा आहे त्याचं एक सेंटेन्स तयार करायचं आहे. उदाहरणार्थ सांगते, जसं तुम्हाला भरपूर पैसा हवा आहे तर त्या मोरपिसाकडे बघून, मोरपीस आपण हातामध्ये घेतलेला आहे, त्याकडे बघून आपल्याला म्हणायचं आहे, मा पैसा माझा मित्र आहे, पैसा माझ्याकडे सहज आकर्षित होतो, thank you universe. किंवा स्टार्टिंगला असं म्हणू शकता, मी खूप आनंदी आहे कारण पैसा माझा मित्र आहे आणि पैसा माझ्याकडे सहज आकर्षित होतो, thank you universe. बघा, याच्यामध्ये प्रेझेंट टेन्समध्ये वाक्य आहे, पॉझिटिव्ह वर्ड्स आहे याच्यामध्ये, त्याचबरोबर आपले इमोशन्स सुद्धा त्यामध्ये ऍड झालेले आहे. हे सगळं ऍड करून एक वाक्य तयार करायचं. आता दुसरं एखादं उदाहरण देते, ते म्हणजे नोकरीसाठी. मी खूप आनंदी आहे, मला माझ्या स्वप्नातली नोकरी मिळाली आहे, thank you universe. आता समजा बिझनेससाठी, मी खूप आनंदी आहे, माझा व्यवसाय खूप छान ग्रोथ होत आहे, थॅ ग्रो झालेला आहे, thank you universe. समजलं? जे कोणतं वाक्य असाल, जे कोणती तुमची इच्छा असेल ती कायम पॉझिटिव्ह वे मध्ये बोलायची, पॉझिटिव्ह वर्ड्स, प्रेझेंट टेन्स आणि इमोशन्स त्यामध्ये ऍड करायचे. इच्छा किती वेळेस बोलायची, तर इच्छा एकवीस वेळेस बोलायची. आपल्या हातामध्ये मोरपीस घ्यायचा, मोरपिसाकडे बघून एकवीस वेळेस इच्छा बोलायची. असाच मोरपीस हातात ठेवायचा, डोळे बंद करायचे, जी इच्छा आपण बोललेलो आहे ती आपल्याला व्हिज्युअलाइज करायची. आता व्हिज्युअलाइज करणं म्हणजे काय, प्रत्येकाला आतापर्यंत समजलं असेल तरी पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर सांगते. व्हिज्युअलाइज करणं म्हणजे काय, तर डोळे बंद करून समजा आता मी काय इच्छा बोलले आहे की पैसा माझा मित्र आहे आणि पैसा माझ्याकडे सहज आकर्षित होतो, तर मी डोळे बंद केले, हातामध्ये मोरपीस असाच आहे, डोळे बंद करून असा फक्त आणि फक्त आपल्याला आपल्या चेहरा डोळ्यासमोर पैशांचं चित्र आणायचं आहे. पैसा किती माझ्याकडे सहज आलेला आहे आणि जो काही पैसा माझ्याकडे येतोय त्याची किंमत आहे मला, मी कुठेही तो म्हणजे विनाकारण खर्च करत नाहीये, अगदी योग्य ठिकाणी खर्च करतोय, किती पैसा सहज माझ्याकडे येतो, असं सगळं आपल्याला डोळ्यासमोर इन डिटेल चित्र उभा करायचं आहे. नोकरीचं असेल तर मला माझ्या मनासारखी नोकरी लागलेली आहे, मी नोकरीला जात आहे, जे काही असेल, जी तुमची इच्छा असेल ती सगळं ते चित्र जसं ती पूर्ण झालेली आहे या पद्धतीने आपल्याला ते चित्र आपल्या डोळ्यासमोर उभा करायचं आहे. हे करून झाल्यानंतर तो जो मोरपीस आहे ना तो आपल्याला रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायचा आहे आणि मग आपल्याला झोपून जायचं आहे. परत दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुमचा जो काही टाइम असेल ही उपाय करायचा, त्या टायमिंगला तो मोरपीस घ्यायचा हातामध्ये आणि परत एकवीस वेळेस इच्छा बोलायची, परत रात्री झोपताना तो आपल्याला आपल्या उशीखाली ठेवायचा. असं सलग सात दिवस करायचं. सात दिवस, सात, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सात दिवस. मग सोमवारी सुरुवात करावी का, तर नाही, तुम्ही गुरुवारी केली, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, असं सात दिवस आपल्याला हा उपाय करायचा. सात दिवस उपाय करून झाल्यानंतर आठव्या दिवशी सकाळी काय करायचं आपल्याला, जो मोरपीस आपण घेतलेला आहे तो आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि या युनिव्हर्समध्ये म्हणजे या पूर्ण ब्रह्मांडामध्ये तुमच्या खिडकीच्या बाहेर किंवा तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर जाऊन तो मोरपीस आपल्याला आपला असा फुंकायचा आहे. फुंकताना मनामध्ये फुंकल्यानंतर पण काय म्हणायचं आहे, thank you universe माझी इच्छा पूर्ण केल्याबद्दल, thank you universe माझी इच्छा पूर्ण केल्याबद्दल. पण आपल्या हाताने असा तो टाकून द्यायचा नाही, तो असा फुंकायचाच आहे आपल्याला, हे कायम लक्षात ठेवा. बघा, रेमेडी खूप सोपी आहे, हा उपाय खरंच खूप सोपा आहे पण खूप प्रभावी आहे. मोरपीस नक्कीच घ्या, त्याने हा उपाय करून बघा. आणि जर हा मोरपीस असं फुंकल्यानंतर पण तिथेच खाली पडला तर शक्यतो काय करा, एखादं मोठं झाड असेल त्या झाडाखाली जा आणि त्या झाडाखाली फुंकून तो मोरपीस झाडाखाली पडेल याची काळजी घ्या, म्हणजे कोणाच्याही पायाखाली येणार नाही किंवा कुठेही खराब होणार नाही याची काळजी तुम्ही घ्या. नक्कीच उपाय करून बघा. आतापर्यंत कितीही उपाय केलेले असेल पण तुम्ही हा उपाय करून बघा, खूप प्रभावी आहे. आता बघा काय होतंय ना, खूप जणांच्या कमेंट येतात व्हिडिओ खाली की हा उपाय मी केला मला अनुभव आला, काहींना एका दिवसात येतो तर काहींना पाच दिवसात येतो तर काहींना आठवड्यांनी अनुभव येतो. मग असं का होतं बरं? तुम्हीच विचार करा, आपल्या हाताची पाच बोटं तरी सारखी आहेत का हो? तर नाही, हाताची पाच बोटं सारखी नाहीये, प्रत्येकाचे कर्म सारखे नाहीये, प्रत्येकाचे विचार सारखे नाहीये. काहींचे खूप छान कर्म आहे, खूप पॉझिटिव्ह आहे, त्यांना लवकर अनुभव येतो. आपण खूप मनापासून करतोय पण आपले कर्म, त्याचबरोबर आपल्या मनात कुठेतरी निगेटिव्ह विचार आहे तर आपल्याला लेट अनुभव येतो. पण तुम्ही मनापासून करा, तुमचे कर्म कसेही असू द्या पण तुम्ही मनापासून करा, थोडे दोन तीन दिवस लेट होईल पण नक्कीच इच्छा पूर्ण होईल, कारण युनिव्हर्स सगळ्यांची इच्छा पूर्ण करतो. फक्त होप सोडू नका. मी सात दिवसाची टेक्निक सांगितली, या सात दिवसामध्ये तुमची इच्छा पूर्ण होईलच होईल. पण जर सात दिवसामध्ये इच्छा पूर्ण झाली नाही तर तुम्ही लगेच होप सोडता की काहीच नाही होणार, काही पण आहे. तुम्ही ज्या वेळेस असं करता ना त्या क्षणी जी इच्छा पूर्ण होणार असते ती सुद्धा पूर्ण होत नाही. त्यामुळे होप सोडू नका. सात दिवस नाही, महिन्याने इच्छा पूर्ण होईल, पण गॅरंटेड तुमची इच्छा पूर्ण होईल जर तुम्ही पॉझिटिव्ह असाल तर. चला तर मग आजचा व्हिडिओ माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर आपला चॅनल नवीन आहे Astro_Prajakta, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून दररोज दुपारी एक वाजता आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतो तो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.